ज्ञानेश्वरी आहे. मी इयत्ता चौथीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा फांगदर. पती चंद्रलेखे वर्धिष्णु विश्ववंदिता शहासनो शिवशैष्या मुद्रा भद्राय राजते. मुजरा छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याचा भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, तो अथांग आहे सागरा समान, त्याचे छत्र म्हणजे आभाळ समान, जो त्या सूर्याची शान, मराठी मनातला धगधगता स्वाभिमान आणि काळीज आहे सह्याद्री ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्रातील देवाऱ्याचं त्याचं पहिलं स्थान, मराठ्यांचा जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, धैर्याचा वसंत आहे, ज्याच्या कुशीतून स्वराज्याचं स्वप्न देखे उद्यास आलं, त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊसाहेब. परमुलखामध्ये राहून स्वराज्य निर्मितीची स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही, असे ते छत्रपती शिवाजी महाराज. आणि पित्याला निर्माण केलेल्या स्वराज्याचं रक्षणच नाही केलं तर ते आणखी 10 पटीने वाढवलं, असं ते शंभूराजे. आणि ते म्हणतात ना, नियतीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. म्हणूनच तर नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी. कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य करणारे संत तुकोबाराय, अभंगातून समाज प्रबोधनाचे कार्य समजून घेणारे संत नामदेवराय. दिवसभर हातात खराटा घेऊन गाव स्वच्छ करायचं आणि संध्याकाळी कीर्तनाच्या माध्यमातून लोकांचं डोकं स्वच्छ करायचं, असं काम ज्यांनी केलं ते संत गाडगे बाबा. शिक्षणाची गंगा गोरगरिबांच्या घरापर्यंत पोहोचवणारे कर्मवीर भाऊराव पाटील. मुलींना खऱ्या अर्थाने ज्यांच्यामुळे शिक्षण मिळाले, माझ्यासाठी सामान्य मुलगी या ठिकाणी बोलू शकते ते आमच्या सावित्रीबाई फुले. महात्मा फुले. प्रथमतः या सर्व महान व्यक्तींना अभिवादन करते. आयुष्याचे प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही, आयुष्याचे प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही, काही क्षण विसरू म्हणता विसरता येत नाही, असा आजचा क्षण आहे. 16व्या शतकात एक तेजस्वी हिरा चमकला, शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला, सनई चौघडे वाजू लागले, एक आरोही त्या सह्याद्रीच्या कडाकापर्यंत पाझरू लागली आणि माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, गोरगरिबांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा शहारे जन्मला आणि माझा राजा जन्मला. इतिहास घडविणारे अभियंते जन्मले ना कुठे, इतिहास घडविणारे अभियंते जन्मले ना कुठे, झुकावे त्या हिमालया पुसतो आम्ही शिवराया, पुसतो आम्ही शिवराया. सहन होणार नाही स्वराज्याचे फरेब, सहन होणार नाही स्वराज्याचे फरेब, जाती म्हणता आमच्या धगधगत्या ताऊसाहेब, धगधगत्या ताऊसाहेब. विसरलो नाही लाखो मावळ्यांचे बलिदान. शंभूराजे आठवले की डोळ्यातले अश्रू आपोआपच ठेवतात. अरे आज परती पावलं आमची त्याच इतिहासाच्या वाटा, अरे आज परती पावलं आमची त्याच इतिहासाच्या वाटा, वाकणार तर नाही पण मोडणारही नाही मराठा.
जात अपेक्षित करतो तो मराठा म्हणजे मरेल, पण शेवटपर्यंत मागे हटणार नाही, तो खरा मराठा. मग तो कोणत्या जातीचा असो किंवा धर्माचा. महाराज रायगडावर उभारली तुम्ही शिवराष्ट्राची गुढी, महाराज रायगडावर उभारली तुम्ही शिवराष्ट्राची गुढी, तुम्ही नसता तर सडली असती हिंदूंची मढी, हिंदूंची मढी. तुमच्यामुळे पाहतो आम्ही देव्हाऱ्यातला कळस, तुमच्यामुळे पाहतो आम्ही देव्हाऱ्यातला कळस, तुम्ही नसता तर नसती दिसली अंगणात तुळस, अंगणात तुळस. जिजाऊंनी संस्कार जसे शिवरायांवर केले तसे आमची माय लेकरांवर करत नाही. म्हणून कुणी मन तोडलं की कर आत्महत्या, पेपर अवघड गेला की कर आत्महत्या, कर्ज झालं की कर आत्महत्या, बायकोनं त्रास दिला की कर आत्महत्या. अरे असं काय झालं आत्महत्या करायला? अनेक मुलं, मुली, महिला, पुरुष एका कारणाने आत्महत्या करतात. अरे काय आदर्श घेतलाय आपण शिवरायांचा? हो, शिवरायांवर पण अनेक संकटे आली, पण मनात विचार नाही आला आत्महत्येचा. हो, राजे कधी कपाळाला हात लावून बसले नाही, रडत बसले नाही, कुणाला द्वेष देत बसले नाही. राजे प्रत्येक संकटातून सुटले, वाटा काढल्या, मार्ग शोधले, म्हणूनच तर हिंदवी स्वराज्य स्थापन झाले. माझ्या राजाच्या दरबारात कधी नाचगाणी झाली नाहीत, परत सुद्धा कायम माता आणि भगिनीचा आदर्श दिला गेला. आणि ते म्हणतात ना, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा म्हणजेच शिवछत्रपती. शिवछत्रपती. इंग्लंडचे ग्रँटअप म्हणतात, शिवराय फक्त कडवाईच नव्हते तर अर्थकारण, राजकारणी यांचे महान पुरुष होते. म्हणूनच तर म्हणते, श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखुनी आग, श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखुनी आग, देव होता छत्रपती, एक होता मराठी वाघ, एक होता मराठी वाघ. महाराजांचं नाव जर हातावर कोरायचं असेल तर त्या हाताने कोणता अनुचित काम होणार नाही याची काळजी घ्या. महाराजांच्या अंगठ्या जर पोटात घालायच्या असतील तर ते बोटे कुणाचा द्वेष करायला वापरले जाणार नाही याची काळजी घ्या. महाराजांचा शर्ट जर अंगात घालायचा असेल तर तो शर्ट कुठे चुकीच्या जागी जाणार नाही याची काळजी घ्या. आणि महाराजांचं लॉकेट जर गळ्यात घालायचं असेल तर आपलं वर्तन चुकीचं ठरणार नाही याची काळजी घ्या. आणि महाराजांचं नाव जर तोंडात घ्यायचं असेल तर तोंडात कोणताही व्यसनीय पदार्थ घेणार नाही याची काळजी घ्या. म्हणूनच तर एवढेच सांगावेसे वाटते, रयतेच्या पायी तो जन्मभर झिजला, रयतेच्या पायी तो जन्मभर झिजला, मानवतेच्या पायी त्या गळ्यापुढे काळही, मानवतेच्या पायी त्या गळ्यापुढे काळही झिजला, असा एक शिवसूर्य रायगडी निजला, रायगडी निजला, रायगडी निजला. तर सगळ्यांसोबत एक घोषणा करायची, प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय जिजाऊ. धन्यवाद.